नमस्कार बंधू आणि भगिनींनो, राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांना गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महाआवास अभियान 2024-25 राबविण्याबाबतचा सदर महत्त्वपूर्ण GR आज आपण पाहणार आहोत. घरकुल बांधण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी सदर GR जो आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर या GR संदर्भात आपण A to Z माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असणार तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सदर GR पूर्ण अवश्य बघा. तर सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे महत्त्वपूर्ण धोरण असून या अंतर्गत गृहनिर्माण योजनांसह पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना व ग्रामीण भागातील अतिक्रमण नियमानुकूल करणे अशा विविध योजना सदर योजनेअंतर्गत राबविण्यात येणार आहेत. तर संयुक्त राज्याच्या शाश्वत विकास ध्येय यामधील ध्येय क्रमांक 11नुसार किफायतशीर गृहनिर्माण म्हणजेच अफोर्डेबल हाऊसिंग क्षेत्रात काम झाल्यास एकूण 17 SDGपैकी किमान 14 SDGवर सकारात्मक प्रभाव पडणार आहे. यासाठी घरकुलांच्या कामाची प्रगती फक्त संख्यात्मक न राहता गुणात्मक राहावी व नाविन्यपूर्ण कल्पना अंमलात आणून लाभार्थ्यांना सर्व सुविधायुक्त घरकुले उपलब्ध करून द्यावीत. तसेच नैसर्गिक आपत्तीत देखील प्रतिरोधक घरकुले बांधण्याचा सर्वांना पुढाकार घ्यावा. राज्यात दरवर्षी दिनांक 20 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय आवास दिनाचे औचित्य साधून राज्यात सर्व गृहनिर्माण योजना अधिक गतिमान करण्यासाठी व गुणवत्ताच्या वाढीसाठी महाविकास अभियान राबविले जाते व या आर्थिक वर्षामध्ये देखील महाआवास अभियान राबविण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर शासन निर्णय सर्वांसाठी घरे शासनाच्या धोरणात्मक अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना व ग्रामीण प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत रमाई आवास, शबरी आवास, पारधी आवास, आदिम आवास, अटल बांधकाम कामगार आवास, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना तसेच अहिल्याबाई होळकर घरकुल योजना असे एकंदरीत सर्व प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक 1 जानेवारी 2025 ते 10 एप्रिल 2025 या 100 दिवसांच्या कालावधीत सदर गतिमान करण्यात येणार आहे. तर महाविकास अभियान 2024-25 राबविण्याचा उद्देश.
राज्यात ग्रामीण जे गृहनिर्माण काम आहेत ते प्रभावी अंमलबजावणी करण्यात येणार. तसेच ग्रामीण गृहनिर्माण योजनांचे लाभार्थ्यांचे जे जीवनमान आहे ते उंचवण्यासाठी या योजनेचा लाभ देणे. महाविकास महाआवास अभियान 2024-25 कालावधीत राबवायचे उपक्रम, भूमिहीन व लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे, घरकुलांना उद्दिष्टप्रमाणे मंजुरी देणे, मंजूर घरकुलांना जे हप्ते आहेत ते वेळेत वितरित करण्यात यावेत. जी दिरंगाई होते हप्ते वितरणास ती लवकरात लवकर होणार आहे. प्रलंबित घरकुले पूर्ण करणे, ग्रामीण भागात गवंडी उपलब्धता करून देणे, बहुमजली इमारती म्हणजे हाऊसिंग कॉलनी व हाऊसिंग अपार्टमेंटची उभारणी करणे, डेमो हाऊसचा प्रभावी वापर करणे, शासकीय योजनांच्या कृतीसंगम कार्यक्रम आखणे, तसेच शासकीय ज्या योजना आहेत त्यांचा अधिक प्रभावीपणे योजनेचा राबविणे याकडे देखील महत्त्वपूर्ण उद्देश राबविण्यात येणार आहे. त्यात लँड बँक, सँड बँक, घरकुल मार्ट, राज्यात महिला स्वसहायता गट ग्रामीण यांतर्गत गटांमध्ये एक घरकुल मार्ट देखील सुरू करण्यात येणार आहे. गृहकर्ज अगदी सोप्या पद्धतीने उपलब्ध करून देणे, वाळूस पर्याय म्हणजे वाळू न मिळाल्यास ग्रीट वापरून देखील सदर लवकरात लवकर उपलब्धता पूर्ण करून सदर घराचं बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. नवीनतम तंत्रज्ञान, घरकुलांची नोंद, क्षेत्र आकारणी व इतर नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणे. महाआवास 2024-25 अभियानाअंतर्गत राबविण्यात येणारे उपक्रम देखील या अंतर्गत समाविष्ट करण्यात येणार आहेत. यात अंतर्गत कार्यशाळा म्हणजे विभागीय कार्यशाळा उभारणे, कार्यशाळेत अंतर्गत जनजागृती करणे, त्यानंतर त्याचे महत्त्व पटवून देणे व अतिरिक्त उपायुक्त यांच्या अंतर्गत सदर योजनेचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हास्तरीय कार्यशाळा देखील घेणे. तर पालकमंत्री व त्यांचे अध्यक्षतेखालील तसेच अध्यक्ष जिल्हा परिषद यांचे प्रमुख उपस्थित देखील कार्यशाळा उपस्थित करण्यात येणार आहेत. पुढे आपण बघूयात की ज्या तालुका स्तरातील कार्यशाळा आहेत या अंतर्गत राज्यातील जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये दिनांक 15 जानेवारी 2025 ते 21 जानेवारी 2025 या कालावधीत तालुक्यांचे आमदार व त्यांच्या अध्यक्षतेखाली सदर योजना प्रभावीपणे राबवावी यासाठी देखील सदर GRमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आता ग्रामकुटी गटाचे म्हणजे विलेज ॲक्शन ग्रुप गठन करावायचं आहे. त्यानंतर लाभार्थी मेळावे घेऊन त्या अंतर्गत लाभार्थी मेळाव्यांची जनजागृती गावेगावी लोकप्रतिनिधींच्या उपस्थित वेळोवेळी लाभार्थ्यांचे मेळावे आयोजित करावे. लाभार्थ्यांना घरकुल बांधकाम व दर्जाबाबत मार्गदर्शन करणे आणि तसेच प्रोत्साहन देणे. वित्तीय मेळावे तालुका स्तरावर गावोगावी वित्तीय मेळावे देखील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात येणार असणार आहेत. महाआवास अभियानांतर्गत प्रचार आणि प्रसिद्धीसाठी माहिती व संवाद कार्यक्रमांची उपस्थिती देखील घेणे. बघा, महा अभियानांतर्गत अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची गठन म्हणजे यांची रचना कशी आहे ते देखील सदर GRमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच महाविकास अभियानांतर्गत जे कामाचा उत्कृष्टपणा आहे तो त्यासाठी कार्यशाळा घेऊन त्याबाबत सखोल जागरूकता निर्माण करणे देखील या अंतर्गत येणार आहे. तर तालुकास्तरीय पुरस्कार वितरण करणे. बघा, या अंतर्गत निवडीची प्रक्रिया कशी करायची त्याच्या देखील सदर GRमध्ये माहिती दिलेली आहे. भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे जे घटक आहेत. त्यानंतर घरकुलांच्या उद्दिष्टांप्रमाणे मंजुरी देणे. बघा, विविध घटक तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. मंजूर घरकुले भौतिक दृष्टीने सक्षम दाखविणे, बहुमजली इमारती स्थापन करणे, डेमो जे घरकुल आहे ते उपस्थित करून देणे, नाविन्यपूर्ण उपक्रम या संदर्भात सर्व एकंदरीत माहिती सदर GRच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. तसंच सदर GR पूर्ण व्यवस्थित बघावा व नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.